नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी आचल videshatMarathi आपल्या या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण एका पार्कला आलेलो आहे, त्याचं नाव आहे विल्हेमाना पार्क. तर सध्या समर असल्यामुळे इथलं वेदर जे आहे ते खरंच खूप छान आहे आणि सगळेजण पार्कमध्ये भरपूर टाइम स्पेंड करतात इथे येऊन. तर हे आहे हे आहे त्या पार्कचं सुंदर असं तळं.
ऑटम म्हणजेच शरद ऋतूमध्ये हा पार्क एकदम सुंदर असा दिसतो. खूप वेगवेगळे फॉल कलर्स या पार्कमध्ये आपल्याला बघायला मिळतात.
तर अशी मस्त पाऊलवाट आहे या पूर्ण पार्कमध्ये जाण्यासाठी आणि इथे जे आहे ते इथलं रेस्टॉरंट आहे. अगदी लेकच्या समोर हे रेस्टॉरंट असल्यामुळे या रेस्टॉरंटमध्ये उन्हाळ्यामध्ये बरीच अशी गर्दी असते आणि लोक मस्त वातावरणाचा आनंद घेत असतात, छानपैकी एन्जॉय करत असतात. तर तुम्हाला पण दिसतच असेल गर्दी सध्या पण आहे. तर ही पार्कची दुसरी साईड आहे. तर तुम्हाला आता मागे दिसतच असेल की खूप जास्त गर्दी आहे आणि उन्हाळा असल्यामुळे सगळीकडे खूप मस्त वेदर असल्यामुळे आणि हिरवळ असल्यामुळे लोक सगळे पार्कमध्ये येऊन इथे पार्टी करत आहेत, सेलिब्रेट करत आहेत आणि मस्त सगळं खाण्यापिण्याचं सामान घेऊन येतात इथे लोक अशा प्रकारे. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे उन्हाळ्यातच बघायला मिळतात. तर तुम्हाला दिसत असेलच मागे किती गर्दी आहे ते.
आणि हे तुम्हाला गवतावरती सर्कल आखलेले दिसत असतील, तर हे सोशल डिस्टन्सिंग पार्कमध्ये मेंटेन करण्यासाठी आहेत.
बघा किती सुंदर तळं आहे की या तळ्यामध्ये बदकं सुद्धा तुम्हाला बघायला मिळत आहे सध्या. आणि झाडाच्या फांद्या इतक्या जास्त आल्या आहेत की ते झाड जे आहे ते पूर्ण पाण्यामध्ये त्या फांद्या ज्या आहेत त्या झुकून गेल्या आहेत. इथल्या पार्कमध्ये असे बेंचेस खूप सारे बघायला मिळतात ॲक्च्युली. आणि अशा प्रकारे पार्कमध्ये बऱ्याच तुम्हाला डस्टबिनसुद्धा दिसतील आणि आहेत अशा पार्कमध्ये डस्टबिन स्वच्छता राहण्यासाठी.
तसेच टू व्हीलर्ससाठी पार्कमधूनच हा असा वेगळा एक रूट आहे. आणि अजून एक सांगायचं म्हणजे इथे फक्त उन्हाळ्यामध्येच सगळीकडे हिरवळ बघायला मिळते. हिवाळ्यामध्ये तर झाडांची सगळी पानं जी आहेत ती गळून जातात. आणि सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे बघा या पार्कच्या समोरच लागूनच घरं आहेत आणि खूप छान व्ह्यू मिळतो या घरांना या पार्कचा. तुम्हाला दिसत असेलच समोर. जॉगिंग आणि एक्सरसाइजसाठी हा पार्क एकदम बेस्ट आहे.
तर असा होता हा पार्क. आणि इथले पार्क किती मोठे असतात आणि किती छान छान सुविधा असतात इथल्या पार्कमध्ये, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवल्या आहेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल, माझ्या नवनवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि तुम्ही तो व्हिडिओ लगेच बघू शकता. तर भेटूया अजून अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.